नमस्कार, कसे काय, मजेत ना? सगळेजण मजेत असावे हे देवाचरणी प्रार्थना आहे. तर आज आपण बनवूया दाल पालक. बनवायला एकदम सोपे आहे, पण इतकंच चविष्ट पण आहे. हा एक रेसिपी बनवली ना तर दुसऱ्या कुठल्या भाजीची पण गरज होत नाही. तर त्याच्यासाठी काय काय पाहिजे बघूया. मी इकडे मूग डाळ घेतले आहे. एक सपाट वाटीत मूग डाळ घ्यायचं, मग एक दोन जोडी पालक घ्यायचं, ते छान मस्त लहान बारीक कट करून घेतले आहे. मग सोबतच मी इकडे हिरवी मिरची, आल्याचे तुकडे पण घेतले आहे. मूग डाळ स्वच्छ धुवून 15-20 मिनिटं पाण्यात भिजत ठेवायचा. कुकरमध्ये डाळ घालून थोडंसं मीठ आणि हळद घालून थोडं शिजवून घ्यायचं. थोडंसं अशा प्रकारे अर्धवट शिजवले की मग त्याच्यामध्ये आल्याचा मी तुकडा सांगितले त्याचं पेस्ट करून घ्यायचं. हळद पण पहिले आधीच घातलेले आहे. आता हिरवी मिरची ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आणि जे आपण पालक पूर्ण लहान बारीक कापून घेतलेले आहे ना ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. सगळे घातल्यानंतर थोडंसं पाणी पाहिजे असेल तर गरम पाणी ह्याच्यामध्ये टाकायचं आणि सगळे एक जीव होईपर्यंत छान अशा प्रकारे शिजवून घ्यायचं. पण शिजवून घ्यायचं, नाही तर शिट्टी लावून घेतली तरी पण चालेल. त्या कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं, मग थोडंसं त्याच्यामध्ये तूप पण घालायचं. तुपामुळे खूप छान टेस्ट येतो. तेल गरम झाले की मग त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे घालून घ्यायचा. तडतडल्यानंतर त्यात थोडंसं कढीपत्ता घालून घ्यायचा. आपल्याला थोडं आलं लसूणचं पेस्ट पाहिजे असेल तर पण ते घालून घ्यायचं आणि तिखट जास्त पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये थोडंसं हिरवी मिरची पण वापरली तर पण चालते. पण असं सिम्पलच करा, खूपच टेस्टी लागतो. आपण पहिलेच त्याच्यामध्ये आल्याचं पेस्ट टाकले आहे. ह्याच्यामध्ये हळद आणि दोन प्रकारचे इकडे तिखट घातले आहे, म्हणजे थोडं कलरसाठी आणि थोडंसं तिखटसाठी. तिखट ना पूर्ण आपलं प्लेन वापरायचं, मसाले तिखट वापरायचं नाही. छान परतून घ्यायचं आता. आणि दाल आणि पालक शिजलेला आहे ना हे ह्याच्यामध्ये घालून घेतले आणि सगळं मिक्स करून घेतले. पाणी पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं. पाणी थोडं कमी जास्त आपण घालून घेऊ शकतो, म्हणजे पातळ पाहिजे असेल तर थोडंसं जास्त घालायचं, नाही तर नॉर्मल घालायचं. आणि ह्याच्यामध्ये आता ना चवीप्रमाणे मीठ घातले आहे. आणि ह्याच्यामध्ये एक स्पेशल म्हणजे आपलं घरातलं साय असते ना ते घालून घ्यायचं, म्हणजे पूर्ण असं पेस्ट करून घ्यायचं एकदम. ते सगळं आपलं भाजी शिजले ना मग नंतर आपली साय घालून घ्यायचं. साय घातले ना म्हणजे क्रीमसारखं असते ते, खूपच चविष्ट आणि टेस्टी लागतो. आणि नंतर सगळ्यात लास्टला म्हणजे आपला कसुरी मेथी घालून घ्यायचा. कसुरी मेथी आणि सायचं ह्याच्यामध्ये इतकं छान टेस्ट येतो ना, आपण करून खाल्ल्यानंतरच समजणार की हा एक नवीनच डिश आहे म्हणून. तर हा आपल्याला रेसिपी कसं वाटलं हे पण सांगा. हे बघा आता पूर्ण शिजले आहे. आता ह्याच्यामध्ये मी साय वापरत आहे. अशा प्रकारे साय वापरले की आपलं तिखट जे जास्त झाले असले तरी पण नॉर्मल होते, नाही तर आपल्याला नॉर्मल करण्याचं असेल तरी पण आपण ह्याच्यामध्ये साय घालून नक्की बघा. रेसिपी तर जुनीच आहे, करायचं पद्धत वेगळी आहे. आणि एकदा करा आणि नक्की मला सांगा कमेंट करून कसं वाटलं ते. तर ह्याच्याबरोबर नॉर्मल आपण चपाती किंवा परोठा पण करू शकतो, भाताबरोबर पण खूपच छान लागतो. तयार आहे पंजाबी मलाई पालक. गरम चपाती, परोठा आणि भातासोबत पण खूपच छान लागतो. आणि खात असताना थोडंसं लिंबू आणि कांदे घ्यायचा आणि खूपच चविष्ट लागतो. एकदा कमेंट करून नक्की सांगा.